भरपूर भीती वाटते.
कसली? अरे मी असताना भीती कसली?
कसली माझी? अरे तू आहेस फक्त खायच्या कामाचा आहेस, बाकी तू काय कामाचा आहेस?
मग आता काय करायचं काय?
तेच मी पण म्हणतो. आता काय म्हणतोय काय म्हणतोय नाही जपणार, बरोबर आहे.
मी काय बोल मी काय बोलतोय तुझ्यान झेपणार नाही बोलतोय, माझ्यान झेपणार नाही बोलतोय. मग आता करणार काय?
तेच
देवबाप्पानी सांगितले म्हणजे कामगिरी केली पाहिजे, केली पाहिजे.
कामगिरी तर करायला पाहिजे. हा, मी काहीतरी एक आयडिया करतो. हा, माझ्या डोक्यात एक आयडिया आहे.
काय?
माझा मुलगा आहे का नाही गोटिया, हा त्याचा मित्र एक आहे चोचरी आहे, तो काम करणार.
हा गोट्या त्याचा मित्र आहे, हा करल.
अरे म्हणजे फक्त एकच त्याचा प्रॉब्लेम आहे, त्याला एक घाण सवय आहे, कोणाची काजू चोर, कोणाचे आंबे चोर.
काय काय? अरे इकडे चालत नाही, दंड आहे.
काय बोलतो, रात्रीच्या चोराचे कोण बघणार आहे?
मग सापडला ना सापडला, काय खरं नाही त्याचं.
हा, त्याचा तो बघल.
ठीक आहे, पण तो जवळ असेल का आता?
आपण फक्त कामापुरती आपण त्याला बोलवायचं. आधी त्याला हाक मारून का तू हाक मारतोय?
मी हाक मारू?
तू हाक मारून घे आधी, एक तर आवाज मारून बघ.
माझा आवाज ओळखीचा आहे काय त्याच्या ओळखी? पण मी काय बोलतोय,
हा,
हाक देल काय?
आधी हात तर मारून बघ.
कारण का तो बोलतोय काजूना जातो, आंब्यांना जातो.
होय होय, ही घाण सवय आहे.
हे जवळ जवळचा कोणतरी बघ मग.
अरे जवळच आहे तो, पण हात तर मारून बघ.
अरे चोचऱ्या, आईला गेला बहुतेक, काजूच्या बागेत गेलेला दिसतोय. अरे वाकड्या,
अरे हे पेंद्या,
अरे हाक मारलेत मी, पण बहुतेक काजूच्या हाक मार बघ.
किती आता मी बघ कसा आवाज मारतो. अरे ए चोत्र्या,
अरे काय रे काय?
अरे हायस कुठं?
अरे इकडे देवरुखात आलोय.
अरे मी आलास तिकडे राहू दे, इकडे मोठं काम आहे.
आलो आलो.
ये लगेच.
खरे खरे पेंड्या सुदामा, खरे खरे पेंड्या सुदामा, बोलवतोस मला. गाय माझी चुकली कपिलावर चरणाला, गाय माझी चुकली कपिलावर चरणाला.
कारे कारे पेंद्या सुदामा, कारे कारे पेंद्या सुदामा, बोलतोस मला. गाय माझी चुकली कपिलावर चरणाला, गाय माझी चुकली कपिलावर चरणाला.
करे करे पिंड सुदामा, करे करे पिंड सुदामा, बोलतोस मला. गाय माझी चुकली कपिला वर चरणाला, गाय माझी चुकली कपिला वर चरणाला.
कारे कारे पेंद्या सुदामा, कारे कारे पेंद्या सुदामा.
गाय माझी कपिला लय गुणाची, गाय माझी कपिला लय गुणाची. शोधता शोधता तिला, शोधता शोधता काटा रुतला पायाला. गाय माझी चुकली का फेरा वर चारणाला, गाय माझी चुकली का फेरा वर चारणाला.
कारे कारे पेंड्या सुदामा, कारे कारे पेंड्या सुदामा बोलवतो मला. गाय माझी चुकली कपिलावर चारणाला, गाय माझी चुकली कपिलावर चारणाला.
मी काय म्हणतोय, मेलास आलात आई आला तेव्हा व्यवस्थित होता, आता गडबड झाली काय?
होय. बहुतेक माटे भोजने हॉलच्या इथे झपाटलेला दिसतोय
काय बोलतोस काय? तिथे गेला तर माट्यांच्या हॉल तिथं.
बहुतेक. अरे येताना पहिला लागतो नाही तो.
हा हा
अरे आहे ना,
धूप धूप सोडा, धूप सोडा, धूप सोडा, सोडा. आणि बरोबर सुटेल का नाही बघा. हा सोडा. बोला बोला बोला,
बोल ना घ्या.
हलू नका हलू नका. मी काय म्हणतोय, हा कुठेतरी झपाटलेला दिसतोय.
हे घेऊन आलेला आहे बहुतेक.
दुपारात लावा दुपारात.
होय होय, मी याला दुपारच लावा, दुपारच लावा ना, हे दोन दिवस घालवा. अरे बाज होय, माझा जीव जातोय. होय होय होय. मी काय बोलतोय देवानो, तुम्ही येताना व्यवस्थित आलो आणि आता झाला काय तुम्हाला?
हे बाबा मी बोल ना घ्या.
बोला बोला, पटपट बोला, टाइम नाही आहे.
मी रे त्या पाठच्या पुढच्या वाड्याकडनं आलो.
हा हा पहिल्यांदा मी ऐकलेला दिसतोय आणि आणि पुढच्या पण आलाय.
पाठच्या पण आलाय आणि पुढच्या पण आलाय, दोन आहे का अंगात विचार.
मी काय बोलतोय देवानो, तुम्ही एकटे आले हो का दोघ जण आहात?
मी रे एकटाच आलो
एकटाच आले वा, एकटाच आले.
एकटा आलाय आणि पुन्हा पण आलाय आणि मागणे पण आलाय. काय भाऊ
आणि झाडाला घेऊन आलो.
वय वय वय. पण मी काय बोलतोय देवानो, तुमच्या अंगात उडी टाकायचं कारण कोणतं आहे? बरेच दिवस मला वाटतं ह्यांचा मांड कुणी भरलेला दिसत नाही, म्हणून ह्यांच्यात उडी टाकलेली आहे.
तुझं रे म्हणणं बरोबर आहे.
अहो मी जाणतो, मी काय साधा माणूस नाही आहे. मी काय बोलतोय देवानो, कोण तू?
तंत्रमंत्रवाला दिसतोय
अरे मी सांगतोय काय म्हणून डायरेक्ट ओळखली. मी काय बोलतोय देवानो, काय घ्याल आणि जिथं आला तिथं जाऊन बसाल.
मला रे चायनीज लागल.
तू कधी ऐकलाय देव चायनीज खाताना?
बाप. हे देव जरा नवीन जमान्यातले दिसतायत, फास्ट फूड वाले दिसतायत.
मी काय बोलतोय देवानो, मला चायनीज जमत नाही, माझ्या घरात चायनीज मी करत नाही. दुसरा काय घ्याल आणि चाल.
दुसरा चिकन लॉलीपॉप झालं.
चायनीज नको म्हणतोय तर दुसरा काय पाहिजे तर म्हणतोय चिकन लॉलीपॉप पाहिजे.
हा हा चायनीज आणि चिकन वेगळा आहे.
हा म्हणा बाप.
मी मी काय बोलतोय देवानो, आज शपथ सांगतोय तुम्हाला, चायनीज किंवा चिकन ह्यातला काय भेटणार नाही. दुसऱ्या एखादं मागा आणि जाग्यावर जा.
देवानू, उलट्या पिसाचा कोंबडा चालेल काय?
तू रे मला उलटा प्रश्न कसा विचारला?
होय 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 देवानो काय माहिती आहे काय, हा नवीन आहे, नवीन आहे.
त्याला माझी माफी मागायला सांग.
होय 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 यालाच माफी माग, याला
अरे चायनीज चालतंय, लॉलीपॉप चिकन लॉलीपॉप चालतंय आणि उलट्या पिसाचा कोंबडा नाही.
माफी माग, माफी माग पण तू. देवानं काय झालं माहिती आहे, तो पहिला मुंबई.
देवानू माफ करा.
हा हा बघत आले. मी काय म्हणतोय, दुसरं काय घ्यायला नाही जाल मला सांगा.
माझा रे एक गजर कर.
होय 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 गजर करू.
गजर केल्यावर जातील.
हे माझ्या माया बहिणी ग माया बहिणी, माझ्या माया बहिणी ग माय बहिणी,
माझ्या माय बहिणी ग माय बहिणी, माझ्या माय बहिणी ग माय बहिणी,
माझ्या माय बहिणी ग माय बहिणी, माझ्या माय बहिणी ग माय बहिणी.
माझ्या माय बहिणी ग माय बहिणी, माझ्या माय बहिणी ग माय बहिणी.
आता जी मकेलू या ग बुडी गेलू या, आता जी मकेलू या ग बुडी गेलू या,
आता जिम खेळूया ग फुगडी खेळूया, आता जिम खेळूया ग फुगडी खेळूया,
आता जी मकेलू या ग बुडी गेलू या, आता जी मकेलू या ग बुडी गेलू या.
फुगडी खेळूया ग फुगडी खेळूया, आता जिम खेळूया ग फुगडी खेळूया. बस का अजून हवाय?
अरे चोचऱ्या, या ठिकाणी आमच्या या कार्यक्रमाच्या स्टार गायिका आणि या देवरुखच्या कन्या.
थांब थांब.